मला वाटतं आदरणीय शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या मार्गदर्शनानुसार आम्ही इथं आलेलो आहोत आणि आदरणीय शिवसेनेचे आमचे नेते आहेत लोकसभेचे संजय राऊत साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही त्या बैठकीला जाणार आहे. त्या बैठकीमध्ये आमचं काय, आमचं एकच म्हणणं आहे की आम्ही लॉयल आहोत आणि ह्या एन डी ए आघाडीवरून आम्ही निश्चितपणे तसेच राहणार, जसे होतो तसेच. सत्तेसाठी इकडे तिकडे पळणारी आमची अवलाद नाही, त्याच्यामुळे आम्ही आहोत तसेच राहणार. हा त्यातला आमच्याच दृष्टीने महत्त्वाचा मुद्दा. पुढचा मुद्दा, सरकार स्थापनेसाठी काय करणार का, तर ते वरिष्ठ नेते करतायत, त्यांना आमची साथ असेल.
नाही, पण देवेंद्र फडणवीसांनी ज्या पद्धतीने म्हटलंय की मला अं, आता उपमुख्यमंत्री पदाच्या जबाबदारीतून मुक्त करा.
एनडीएची बैठक देवेंद्र फडणवीस यांनी
त्यांनी जो राजकीय व्यभिचार मांडला त्या व्याज राजकीय व्यभिचाराची परिणती आहे. आज त्यांना कळत असेल कपट फार काळ चालत नाही आणि ते कधीतरी उघडकीस येतं. आज त्याचे चटके त्यांना स्वतःला दाहकपणे करायला फॉर्टी फाय प्लस, पंचेचाळीस प्लस, ते दुसरे पण आहेत बोले का, त्या दुसऱ्यांचं येत नाहीये नाव, शांत आहेत वाटतं, लपलेत कुठेतरी. अठराच्या वर जर विकास आघाडीची माणसं तुम्ही राजीनामा राजकारण सोडून देईन, त्यांना पण जरा विचारून घ्या ना, तुम्ही कधी संन्यास घेताय? आता वाट पाहते जनता तुमच्या संन्यासाची. अहंकाराने डबडबलेली लोक आहेत ती. आणि जो राजकीय व्यभिचार, सामाजिक व्यभिचार, वैचारिक व्यभिचार आणि आर्थिक व्यभिचार शब्द वापरतोय बरं मी, भ्रष्टाचार नाही म्हणत आहे, व्यभिचार, लॉन्ड्री ही व्यभिचाराचं प्रतीक आहे.
अ, सावंत
असा वैचारिक व्यभिचार ज्या ज्या अधिष्ठान उभा राहिला त्याचं एक प्रतीक म्हणजे देवेंद्र फडणवीस. पण ते नव्हे, त्यांच्या मागे दोघं जण आहेत ना, ते कसे चूक लपतील? त्याच्याशिवाय त्यांनी एवढं केलं का? हा व्यभिचार त्यांनी उगाच केला, कोणाच्या तरी सहकार्यच केला ना. आमचाही एक व्यभिचारीच त्यांना भेटला ना. मग हे व्यभिचाराला देणारे म्हणजे मी एक आठवण सांगतो कसे वंदनीय शिवसेना प्रमुख वागायचे. केशुभाई पटेल भारतीय जनता पक्षाचे गुजरातमधले नेते, ते तिथे त्यांच्या आपसामध्ये भांडणं झाल्यानंतर केशुभाई पटेल वंदनीय शिवसेना प्रमुखांना भेटायला आले.
गुजरात
ताबडतोब त्यावेळेला प्रमोद महाजन सर किंवा आणखीन आमचे मुंडे साहेब हे सगळे अग्रणी असायचे भारतीय जनता पार्टीच्या. ताबडतोब त्यांचा फोनाफोनी साहेबांकडे भेटवर, काय चाललंय केशुभाई? साहेबांनी सांगितलं मी निष्ठेनं युती पाळतो बरं का, केशुभाई पटेल माझ्याकडे येऊ शकतात, माझे दरवाजे उघडे आहेत, पण म्हणून मी त्यांना प्रवेश दिला नाही आणि तो दिला नाही शेवटपर्यंत. यांनी काय केलं असतं ते काय पाहिलं की तुम्ही काय केलं ते. म्हणून मी म्हणालो व्यभिचार, हा वैचारिक व्यभिचार त्यांनी केला, त्याची परिणिती अजूनही नुसतीच कुदळ मारली, अजून खड्डा आहे या बरकात भरायचा.
अमोल कीर्तीकर यांच्या पराभवानंतर त्याच्या संदर्भात तुम्ही राष्ट्रपतींना भेट.
तिथं सुद्धा सांगा, बोलू आम्ही विषयात, माननीय संजय राऊत साहेबांशी मी या विषयावर बोलेन आणि बघू काय करायचं ते. पण तिथं सुद्धा असंच आहे, हेराफेरीच आहे.
आजही आमचा दाट संशय आहे त्या पोस्टल मतदानामध्ये आलेल्या संदर्भात हेराफेरी केली गेलेली आहे, त्याशिवाय अमोल कीर्तीकरांचा पराभव होऊ शकत नाही.
दोन हजार
उद्धव
सावंत साहेब, फक्त
एकोणीसला
ठाकरे बैठकीला आले नाही सर.
महाराष्ट्रात नाही तर उत्तर प्रदेशमध्ये देखील जागा कमी झालेल्या आहेत, पण देवेंद्र फडणवीसच राजीनाम्याची भाषा करतायत.
उद्धव ठाकरे बैठकीला आले नाही. उद्धव ठाकरे बैठकीला आले नाही.
ते तुम्ही फार त्यांचं कौतुक नका करू, तुम्हाला दुःख बिक्ख झालं का? महाराष्ट्राचं चरित्र आणि चारित्र्य वेगळं आहे बरं का, ते बिघडवलंय त्यांनी, ती त्याचा तसं नाही झालंय. युपीमध्ये दाखवून दिलं अखिलेश यादवनी, आले ना, कचरा समजता सगळ्यांना तुम्ही. अहंकार रावणाचा पण असाच बुडाला होता, लक्षात ठेवा, कळलं का? आणि ज्ञानेश्वरांनी तर तुम्हाला माहिती आहे ना, भिंत चालवून दाखवलं होतं चांगदेवाला, तर भिंतीवरची माणसांनी पाडलं बरं का चांगदेवाला.
सावंत साहेब
सर, उद्धव ठाकरे बैठकीला
राजाबासाहेब पाटील,
सावंत साहेब सावंत साहेब तुमच्या दोन हजार एकोणीसला अठरा जागा आल्या होत्या, यावेळेस नऊ जागा आलेल्या आहेत.
आले नाही. उद्धव ठाकरे आज बैठकीला आले नाही. उद्धव ठाकरे बैठकीला येणार होते, चर्चा होती, आले नाही.
हो कबूल आहे ना, पण तुम्ही एक विसरताय, शिवसेना फोडली, सत्ता, सत्तेचा गैरवापर करणारी, मी आता एक शब्द वापरला काळेसाहेब, तुम्ही विसरू नका बरं का. हा, तुम्ही सुद्धा त्याच्यात सामील आहात बरं, सगळे एक्झिट पोलवाले तुम्हीच, तुमच्याबद्दल सुद्धा चिंता व्यक्त करतो मी, कारण हा चौथा स्तंभ जेव्हा असा ढासळेल ना खोट्या बातम्या देण्याने, तर तुमची विश्वासार्हता संपेल बरं का. त्याचा तरी गंभीर विचार करा बरं, नको त्या विष्णूचा विचार करताय त्यापेक्षा तुम्ही एक्झिट पोल दिले तेव्हा तुम्हाला विचारतो ना, तुमच्या थोबाडांनी चारशे एकत्र जाईल, त्याचं काय झालं, त्याचं उत्तर द्या बरं, द्याच द्या ना उत्तर. चारसो पार काय झालं? उद्धवजी म्हणाले तडीपार केलं ना, तडीपार दोनशे पस्तीस वर आणून ठेवलंय, लक्षात ठेवा.
सावंत
त्यामुळे असल्या गोष्टी जरी असल्या तर आता त्याच्यातलं उदाहरण दिलं तुम्हाला मी दहावं. आणि म्हणून मी मगाशी आणखीन एक ते बोलले, चारी शब्द लक्षात ठेवा, वैचारिक व्यभिचार, सामाजिक व्यभिचार, आर्थिक व्यभिचार. काय पैसा वाटतात ही माणसं, त्यांना विचारा ना, मॉनिटायझेशन, भ्रष्टाचार को छोडो, खातो ना ती, देता कुठून पैसे मग खातो ना ती. तर आमच्यासारख्यांचे हाल आहेत कुत्र्यासारखे, हे तुम्हाला माहिती नसतं का? माहिती आहे ना तुम्हाला, तुम्ही नाही बोलत, धाडस करून बोला एकदा, बघूया काय होतं.
सावंत साहेब
चॅनल बंद होईल का? नाही होणार. उघडा नाही का दुसरं शोधपत्रिका, एकेकाने कधी किती खर्च केला, काय केलं, कळेल ना जरा, कळू द्या ना जामून समाजाला.
सावंत साहेब
आणता कुठून असं भाजपला विचारलं का कधी? ज्या भाजपचं एवढंसं झोपडं पण नव्हतं महाराष्ट्रात कार्यालय, अख्ख्या महाराष्ट्रात त्यांची एअर कंडिशन कार्यालय, हे सप्ततारांकित आहे. विचारा ना पैसे कधी कुठं आणले म्हणून, विचारलं कधी? विचारा कधीतरी, कळू दे लोकांना. पीएम केअर फंड काय येतो, केअर कोणाची घेता ते पण कळू दे ना. त्यामुळे ह्या सगळे प्रश्न
सावंत साहेब अजित अजितदादांच्या दहा जवळपास दहा आमदारांनी सुप्रियाताईंना अभिनंदनाचा मेसेज केलेला आहे. परत येण्यासाठी इच्छा व्यक्त केल्याचं देखील समजतंय.
चांगली गोष्ट आहे, संस्कृती आहे महाराष्ट्राची अभिनंदन करण्याची, बाकी पुढचा विषय माझा नाही. पहिली संस्कृती आहे, महाराष्ट्र तसा दिलदार राहिला, तसंच राहिलं पाहिजे.